नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कांदा, तीळ, पेरू आणि फ्लॉवर बाजाराची माहिती घेणार आहोत. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शनिवारी सोयाबीनचे दर टिकून होते. प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव 4950 ते 5050 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील दर 4300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होते. बियाणे दर्जाचे सोयाबीन 5500 ते 6000 होते. बाजारातील सोयाबीनची आवक कमी झालेली आहे. राज्यात नाफेडची सोयाबीन खरेदी दिवसेंदिवस सुधारतीये. मध्य प्रदेशातही भावांतरमधून खरेदी वाढली आहे. यामुळे बाजारातील आवक कमी होतीये. याचा आधार दराला मिळतोय. सोयाबीनच्या दराला पुढील काळातही आधार राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कांदा दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारातील कांदा आवक सुधारतीये. सध्या नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर जिल्ह्यातील बाजारात कांद्याची आवक सुधारतीये. नाशिक जिल्ह्यातील बाजारांमध्ये कांदा सरासरी 1700 ते 2000 दरम्यान विकला जातोय, तर सोलापूर बाजारात सरासरी 1200 ते 1400 रुपये दर मिळतोय. बियाणाच्या कांद्याला 2500 ते 3000 दरम्यान दर आहे. बाजारातील कांदा आवक पुढील काळात आणखी सुधारण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मकर संक्रांतीच्या तोंडावर तिळाला चांगला उठाव मिळतोय. बाजारातील तिळाची आवक मर्यादित असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या मुंबई बाजारातच आवक 100 क्विंटलपेक्षा अधिक आहे, तर अमरावती, जालना आणि अकोला बाजारातील आवक 50 क्विंटलच्या दरम्यान आहे. तर दुसरीकडे मागणी वाढतीये, त्यामुळे तिळाच्या दरातही सुधारणा दिसून आली आहे. सध्या राज्यातील बाजारात तिळाला प्रति क्विंटल सरासरी 10,000 ते 12,000 भाव मिळतोय. मुंबई मार्केटला सर्वाधिक 17,000 भाव मिळतोय. तिळाचे दर पुढील 2 आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. मागील 3 आठवड्यांमध्ये राज्यातील अनेक बाजारांमध्ये पेरूची आवक मर्यादित झाली आहे. यंदाची आवक सरासरीपेक्षा कमीच राहिली, पण सध्या माल कमी उपलब्ध असल्याचं शेतकरी सांगतायत. बाजारातील आवक मर्यादित असली तरी दुसरीकडे उठाव आहे, यामुळे दरालाही आधार आहे. सध्या पेरू सरासरी 2500 ते 3500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव मुंबई आणि पुण्यासारख्या बाजारात 5 ते 6 हजारांवरही दिसतोय, पण असं मालाचं प्रमाण कमीच आहे. पेरूची बाजारातील आवक पुढील काही दिवस मर्यादित राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे पेरूचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज पेरू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून फ्लॉवरची आवक सुधारतीये, याचा दबाव दरावर दिसतोय. मागील काही दिवसांपासून फ्लॉवरचा भाव सरासरी 800 ते 1200 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. सध्या सोलापूर, मुंबई आणि पुणे बाजारात आवक अधिक दिसतीये, तर कमी आवक असलेल्या बाजारांमधील दर 1500 ते 2000 दरम्यान आहेत, मात्र असे बाजार कमी आहेत. फ्लॉवरची बाजारातील आवक पुढील काही दिवस टिकून राहण्याची शक्यता आहे, याचा दबाव दरावर राहील असा अंदाज फ्लॉवर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.